Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. तारदाळ येथे सडलेल्या अवस्थेत सापडला तरुणाचा मृतदेह. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील शिवप्रसाद पाटील यांच्या शेतामध्ये शनिवारी सकाळी 11च्या सुमारास एका तरुणाचा विवस्त्र अवस्थेत सडलेला मृतदेह मिळून आला. याबाबत अधिक माहिती अशी की तारदाळ येथून हातकणंगलेकडे जाणाऱ्या पानंद रस्त्याशेजारी शिवप्रसाद पाटील यांच्या मालकीची जमीन आहे. शनिवारी सकाळी 11च्या सुमारास शेतातील असणाऱ्या घरापासून काही अंतरावर विहीर आहे. या विहिरीतील मोटर चालू करण्यासाठी राजू चौगुले हे विहिरीवर गेले असता विहिरीच्या पुढील काही अंतरावर एका तरुणाचा विवस्त्र अवस्थेत मृतदेह त्यांना आढळला. त्यावेळी त्यांनी सदरची माहिती पोलीस पाटील संतोष लोहार यांनी त्यावेळी संतोष पाटील यांनी शहापूर पोलीस ठाणे यांना याबाबत कल्पना दिली. त्यावेळी शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, शशिकांत ढोणे त्यांनी घटनास्थळी येऊन सदर मृतदेहाचा पंचनामा केला. यावेळी सदरचा मृतदेह हा 3 ते 4 दिवसांपूर्वीचा असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तविला. सदर मृतदेह सडलेल्या अवस्थेत असल्याने या भागात दुर्गंधी पसरली होती. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत मृतदेहाची ओळख पटवण्याचा पोलिसांनी प्रयत्न केला, पण पोलिसांना यश आले नाही. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.